संदर्भामध्ये ही बैठक झाली आहे आणि खंडणीमुळे हत्या झाली आहे. तर आता मागणी अशी देखील होते की धनंजय मुंडेंना देखील यामध्ये
सह आरोपी
नाही, मी लगेच आत्ता म्हणणार नाही, कारण मी SITचं मनापासून आभार मानेल की SITनं जे चार्जशीट दाखल केलेलं आहे त्या चार्जशीटमध्ये, त्या चार्जशीटचे 32 पानं माझ्याकडं आहेत, 32 दोन्ही 64 पानं माझ्याकडं आहेत. त्यातलं पहिली लाईन जी कोर्टाच्या पुढं मांडलेली आहे ती सप्लिमेंटरी चार्जशीट याच्यामध्ये आम्ही दाखल करणार, अशा पद्धतीचा हक्क SITनं अबाधित ठेवलेला आहे. माझं म्हणणं आहे SITने आणखी पुढचा तपास करावा आणि धनंजय देशमुख, मस्साजोगकर आणि त्यांचं कुटुंब या सगळ्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत, जवळपास 7 मागण्याचं पत्र मी माननीय मुख्यमंत्र्यांना दिले, त्यातली एक मागणी मंजूर झालेली आहे. इतर ज्या 6 मागण्या आहेत त्याच्या बाबतीमध्ये तपास झाला पाहिजे. आणि एक बाब माननीय मुख्यमंत्री आणि मला माहिती आहे की त्याच्यामध्ये काही लोकांच्या ॲडिशनल त्यांच्याकडनं हे काम करून घ्यायचं आहे, ते सुद्धा लवकरात लवकर करावं. आणि उर्वरित राहिलेले जे आरोपी आहेत, मग ते डॉक्टर वाय भाषे असेल, अजून बरेच लोक आहेत, त्यांचे महाराजा, राजा, प्रधान असे बरेच नावं आहेत. आणि एवढं सगळं करून सुद्धा कोणत्या भाषामध्ये यांचे लोक बोलतात ते जरा गंमत बघा. काल एक जणाचं फेसबुक लाईव्ह पाहिलं, जर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला तर मंत्रालयाला घेराव घालू. वारे पठ्ठे, अरे बाबा तुमच्या जवळच्या माणसांनी काय केलंय? आणि हे मी नाही, पंकजाताई मुंडे म्हणालेले आहेत, कुठल्या तर सावरगावच्या भक्तिगडावर की वाल्मिक अण्णाशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाही, तर संतोष देशमुखच्या खुनाचं पान धनंजय मुंडेंच्या परस्पर कसं हललं हा माझा सवाल.
अण्णा, एक दुसरा प्रश्न महत्वाचा होता की एकंदरीतच आता सह आरोपी म्हणून ज्या प्रकारे मागणी होते धनंजय मुंडेंची, आज विरोधकांकडून पायऱ्यांवर आंदोलन केलं जाऊ शकतं. तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात की तुम्ही सुद्धा पायऱ्यांवर आंदोलनाला बसणार आहात?
मी पायऱ्यांवर आंदोलनाला मी कसा बसू शकतो? मी सत्ताधारी पक्षाचा आहे आणि मला माझ्या मुख्यमंत्र्यांबद्दल विश्वास आहे. मला पायऱ्यावर आणि इकडे तिकडे बसण्याची काय गरज? मी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांकडे जाईल आणि मुख्यमंत्री सकारात्मक आहेत ना. मुख्यमंत्र्यांनी कोणती गोष्ट टाळली? मोका मोका, 300, 101 101, ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटी. आणि त्याच्यानंतर जे जे घटना तिथं घडलेली आहे त्या प्रत्येक घटनेमध्ये मुख्यमंत्र्यांनी पॉझिटिव्ह बाजू ही लावून धरलेली आहे. त्याच्यामुळं मला पायऱ्यांवर कोण पायऱ्यावर बसतं याच्याबद्दल मला तो विरोधी पक्षाचा अधिकार आहे, ते विरोधी पक्ष बसेल, पण मी पायऱ्यांवरती बसणार नाही.
अण्णा, थोड्याच वेळात धनंजय मुंडे मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करतील अशी आता बातमी समोर येते.
नाही, तुमच्या तोंडात एक पोत साखर पडो, लवकरात लवकर त्यांचा राजीनामा हो, कारण हे सगळं त्यांच्या आधारानं झालेलं आहे, हे कोणाचाही नाही. हमारे पीछे आका आहे आणि आकापेक्षा एक मोठा आका आहे. ही जी गुर्मी ह्या लोकांच्या मनामध्ये होती त्याच्यामुळे हे झालंय. म्हणून जर अर्ध्या तासामध्ये त्यांचा राजीनाम्याचं कांडकं पडलं तर एक पोतं मी कोणत्या तरी कारखान्याहून मागून घेऊन तुमच्या तोंडामध्ये टाकतो.
अण्णा, पंकजा मुंडे या संपूर्ण प्रकरणावर बोलत नाहीये. त्यांना प्रश्न विचारल्यावर ते सांगतात की याबाबत मला.
माझी मीडियाला विनम्र विनंती आहे की आमच्या पंकजाताईंना पर्यावरण विभागाची जबाबदारी राज्य सरकारने दिली. संपूर्ण देशामध्ये सुद्धा त्यांना पर्यावरणाचं बघावं लागतं, पूर्ण जगामध्ये पर्यावरणाचं त्यांना पाहावं लागतं. त्याच्यामुळं तुम्ही बीड जिल्ह्याचे प्रश्न त्यांना विचारित जाऊ नका, कारण त्या बीड जिल्ह्याबद्दल त्यांना काहीही सोयर सुतक राहिलेलं नाही. इथून पुढं त्यांना प्रश्न विचारायचे असतील तर डोनाल्ड ट्रम्प, बायडन, त्याच्यानंतर पुतीन, गाझापट्टी, डेन्मार्क, जर्मनी आणि अजून इतर तत्सम देशाबद्दल तिथलं हवामान वातावरण कसं आहे याच्यावरतीच प्रश्न विचारित जा. इतकी दुर्दैवी घटना घडलेली आहे. आणि पंकजाताईंना माझी विनंती आहे, किमान आता 3 महिने होत आले, आता तरी त्यांच्या कुटुंबाला भेटून या. कोण आहे धनंजय देशमुख, कोण आहे संतोष देशमुख? भारतीय जनता पार्टीचा तुमचा स्वतःचा बूथ प्रमुख आहे. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीतला बूथ प्रमुख आहे. धनंजय एका बूथवर थांबलाय आणि संतोष देशमुख एका बूथवर थांबलाय. किमान आपल्या स्वतःच्या बूथ प्रमुखाच्या बाबतीत तरी इतकं असंवेदनशील वक्तव्य त्यांच्याकडून होईल असं मला वाटलं नव्हतं. त्या पुण्यामध्ये म्हणतात की बीड जिल्ह्याचे काय प्रश्न विचारतात, पुण्याचे प्रश्न विचारा. मग त्याच्यापेक्षा मी म्हणतो त्यांना बीड जिल्ह्याचंच नाही, राज्याचे आणि देशाचे सुद्धा विचारू नका. इंटरनॅशनल त्यांची कॅटेगरी झालेली आहे, इंटरनॅशनल प्रश्न त्यांना विचारा.
शेवटचा एक प्रश्न.